नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आलो आहे गुजरातमधील गांधीधाम या ठिकाणी. संध्याकाळची वेळ, आम्ही बाय रोड प्रवास करत होतो तेव्हा अचानक गायी आणि वासरांचा कळप दिसला, त्याही सर्व गीर आणि कांकरेज जातीच्या. त्या गायींचा व्हिडिओ मी आपल्या शेअर करत आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी आपल्यासाठी एक ऑफर घेऊन आलो आहे. व्हिडिओ नक्की बघा. मित्रांनो, मुंबई ते गांधीधाम हे अंतर 850 किलोमीटर आहे. इकडे पावसाचे प्रमाण खूपच कमी म्हणजे नाहीच्या बरोबर आहे. हिरवा चारा खूपच कमी प्रमाणात आहे. तरी गांधीधाममधील स्थानिक आजही गोसंगोपन करतात हे विशेष. काटेरी झुडपांची जंगले, शुद्ध हवा मिळावी म्हणून सरकारमार्फत जागोजागी लावलेले कडुलिंबाची झाडे, कापसाचे मळे, उन्हाळ्यातील तापमान 45 डिग्री तर थंडी ही खूप कडाक्याची, अशा काहीशा प्रदेश, सर्वत्र रेतीय साम्राज्य. एवढ्या विपरीत परिस्थितीतही या प्रदेशात एवढ्या मोठ्या प्रमाणावर गोसंगोपन केलं जातं. 2001मध्ये झालेल्या भूकंपामध्ये सर्व काही नाहीसे झालेला हा प्रदेश आज गोसंगोपनाने समृद्ध दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, विचार करा, आपल्या महाराष्ट्र गांधीधामपेक्षा खूप चांगलं वातावरण गोसंगोपनासाठी आहे. मोकळी जागा आहे, हिरवेगार डोंगर आहेत, मुबलक पाणी आहे, तरी आज आपल्याकडे गायींची संख्या खूप कमी आहे. कोकणात तर गायी नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. महाराष्ट्र सरकारच्या योजना विचित्र स्वरूपाच्या आहेत. स्थानिक गायी घेण्यासाठी सबसिडी कुठल्याही सरकारने आजपर्यंत दिलेली नाही आहे. तर किमान प्रत्येक घरात एक तरी गाय पाळा. दूध विक्रीसाठी नको, निदान आपल्या लेकरांना तरी चांगलं दूध मिळावं म्हणून गाई पाळा, तरच आपला महाराष्ट्र समृद्ध होईल. आणि जे बांधव गावरान गायीचे संगोपन करून आज आपला उदरनिर्वाह करतायत त्यांनी कमेंटमध्ये आपला मोबाईल नंबर नक्की द्या. त्यांच्या प्रोडक्टची जाहिरात आपल्या चॅनलच्या मार्फत विनामूल्य करण्यात येईल. विचार करा, प्रगत व्हा, येणारा काळ आपलाच असेल. फक्त संयम ठेवा आणि मेहनत करा.